हॅलो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. ऑफिसवरून 10-15 मिनटं सुटली, पण स्टेशनला पोचले ना तर बेलापूरची गाडी लागली होती आणि मला 10-15 मिनटं बसावं लागलं, कारण पनवेलची गाडी लेट होती. पण ती असो, मग मी आईला फोन केला होता त्या दरम्यान आणि मग तितक्यात ट्रेन आली आणि पूर्ण अर्धा तास मी मस्त आईशी बोलत होती. आई काय गं, काय बियाणं लावलंस गावी, असं ना, तर पाऊस वगैरे सुरू झाला तर वांगे, टमाटर, मिरची हे सगळं आमचं डिस्कशन चालू होतं. आई म्हणते कसले विचारतेस, ये पहिलं, 4 वर्ष झाली तू गावी नाही आली आहेस वगैरे, विचारू नकोस, ये आणि मगच बघ असं असं. त्यानंतर मग मानसरोवरच्या स्टेशनला गेली होती आणि भाजीपाला वगैरे बघत होती काय घ्यायचा, पण कडधान्यच भेटलं, कारण मग आता पालेभाज्या वगैरे खूप ह्या झाल्या होत्या. आणि घरी आली, थोडंफार वगैरे ना असं सॅलडचं सामान घेतलं, आयंशला पिक केलं डेकेअरमधून आणि सकाळची भांडी एवढी पडली होती ना की ती मग घासूनच मला निवांत स्वयंपाक करायला इच्छा झाली होती. मग ते सगळं क्लीन केलं, देवाची पूजा केली आणि नंतर मग कुकर लावली. पटापट असं सॅलड वगैरे कापते. आता ठरलं आहे माझं की मस्त रोज व्यायाम करायचा, छान हेल्दी जेवण खायचं आणि जेवणासोबतच सॅलड खायचं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर सगळं होईल, नाही तर एक करतो एकदा नाही कंटाळा आला असं टाळाटाळ करत राहिलं ना की मग आळस भरून जातो आणि काहीच होत नाही. सो असा होता माझा स्वयंपाक. दीपक आला होता, त्यालासुद्धा गरम गरम करून घ्यायचं होतं, कारण मी खाऊन घेते पहिले आणि मगच आयंशला भरवायचं असतं. सो आज तुम्ही बघू शकता मस्त डाळ, सॅलड, भाकरी आणि असं होतं. minivlog आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.